श्रावणातल्या कोणत्याही शुक्रवारपासून या व्रताला तुम्ही सुरुवात करू शकता. महिला असाल, पुरुष असाल, मुली असाल, मुलं असाल, इच्छापूर्तीसाठी तुम्ही हे वैभव लक्ष्मी मातेचं व्रत करू शकता. तुम्हाला जर हवं असेल तर अगदी 12 महिन्यांसाठी वर्षभर सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. माझ्याच घरामध्ये माझी मावस बहीण अगदी 12 महिन्यांसाठी हे व्रत करते. मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझे एक भाऊजी ॲस्ट्रॉलॉजर आहेत आणि आजही TV शोजवर तुम्ही त्यांना बघता. सध्या त्यांचा शो सुरू आहे का नाही मला माहीत नाही. ती माझी बहीण 12 महिन्यांसाठी हे व्रत करते आणि याच्या रिझल्टचं जर तुम्ही विचाराल तर आपण म्हणतो ना की ओंजळ कमी पडेल एवढं भगवंत देतो, तर खरोखर ओंजळ कमी पडेल घ्यायला एवढं माता लक्ष्मी भरभरून आपल्याला देते जर तुम्ही श्रद्धेने आणि विश्वासाने हे व्रत कराल. फक्त मी सांगते किंवा अजून कोणीतरी तुम्हाला सांगितलेलं आहे म्हणून तुम्ही हे व्रत कराल किंवा अजून कोणतंही व्रत कराल, कोणत्याही सेवा कराल तर तुम्हाला हवे तसे रिझल्ट मिळणार नाही. पण जर खरोखर अंतःकरणापासून खऱ्या भावनेने, श्रद्धेने, संयमाने तुम्ही कोणतंही व्रत कराल तर 100% ते व्रत पूर्ण होण्याच्या आत त्या सेवेचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. आणि सर्वात महत्त्वाची माहिती, देव हा भक्तीचा विषय आहे, देव हा भीतीचा विषय नाही आहे. त्याच्यामुळे कोणतंही व्रत करताना, सेवा करताना, स्पेशली पारायण करताना त्याच्या नियमांना घाबरू नका, कारण देव कधीच कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. पण आपल्याला काय आहे ना, सवय लागलेली आहे की आपलं खापर दुसऱ्यांच्या माथी फोडायचं. तर मग आपण आता मनुष्याच्या तर कोणाच्या माथी फोडू शकत नाही, कारण आजकाल कोणी ऐकूनच घेत नाही. म्हणून आपण देवाला सुद्धा सोडत नाही आणि देवाच्या माथी आपण खापर फोडतो की देवामुळे असं झालं, देवाचं मी एवढं केलं तरी तसं झालं. पण प्रत्यक्षात आपल्या कर्माची ती फळं आहेत आणि ज्या काही आपण सेवा, व्रत, वैकल्य, पारायण करतो ना, त्यामुळे आपले जे भोग आहेत त्या भोगांची तीव्रता जी असते ती कमी होत असते. जिथे तलवारीने हात कटायचा तिथे फक्त सुई टोचल्यासारखा आपल्याला त्रास होतो, पण भोग हे आपल्याला भोगावेच लागतात. तुम्हाला जर फक्त श्रावणातील 5 शुक्रवार हे व्रत करायचं असेल तर पहिल्या शुक्रवारी तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता, किंवा तुम्ही श्रावणातल्या कोणत्याही शुक्रवारी या व्रताला सुरुवात करा आणि तिथून पुढे 5 शुक्रवार तुम्ही हे व्रत केलं तरीसुद्धा चालू शकतं. 5 शुक्रवारचं तुम्ही हे व्रत करणार असाल तर 5व्या शुक्रवारी तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. किंवा तुम्ही श्रावणातल्या कोणत्याही शुक्रवारपासून 11 शुक्रवार व्रताला सुद्धा सुरुवात करू शकता, किंवा श्रावणातल्या कोणत्याही शुक्रवारपासून जर तुम्हाला 21 शुक्रवार हे व्रत करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. ज्या शुक्रवारी तुम्ही या व्रताला सुरुवात करणार आहात त्या शुक्रवारी संकल्प करायचा आहे. संकल्प फक्त पहिल्या शुक्रवारी करायचा असतो, परत परत करायचा नसतो. हे व्रत तुम्ही तुमचं जर स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न असेल त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, पण तुमचं घराचं स्वप्न पूर्ण होत नाहीये तर त्यासाठी करू शकता.
तुमच्या मिस्टरांचं प्रमोशन व्हावं यासाठी करू शकता. तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तो चांगला चालावा यासाठी करू शकता. संतान प्राप्तीसाठी तुम्ही हे व्रत करू शकता. तुमच्या मुलांना नोकरी लागावी यासाठी तुम्ही हे व्रत करू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, आपलं घर नेहमी धनधान्याने भरलेलं असावं यासाठी तुम्ही हे व्रत करू शकता. तुम्ही कर्जमुक्तीसाठी हे व्रत करू शकता. तुम्ही आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी सुद्धा हे व्रत करू शकता, तुमची जी कोणती इच्छा असेल त्यासाठी. आणि तुमची कोणतीच इच्छा नसेल तर माता लक्ष्मीची अशीच माझ्यावर कायम कृपा राहावी, माता लक्ष्मीचं माझ्या घरामध्ये कायम वास्तव्य राहावं यासाठी सुद्धा 12 महिने तुम्ही हे व्रत करू शकता. या व्रताला खूप काही नियम नाहीयेत. फक्त शुक्रवारच्या दिवशी घरामध्ये नॉनव्हेज बनवू नका, घरातील मंडळींना ते खाऊ देऊ नका आणि आपल्या स्वतःचा तर विषयच येणार नाहीये. शुक्रवारच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करा. एखाद्या शुक्रवारी जर मासिक पाळी आली तर त्या शुक्रवारी फक्त उपवास धरा आणि तो शुक्रवार आपल्या 5 शुक्रवारमध्ये किंवा 11 किंवा 21 शुक्रवारमध्ये काउंट करू नका. सेम तुम्ही जर कुठे गावाला वगैरे गेला तर तुम्ही उपवास धरा, पण तेवढ्या शुक्रवारमध्ये तो शुक्रवार काउंट करू नका. सेम तुम्हाला जर सुतक आलं तर उपवास धरायचा आहे, पण ते शुक्रवार त्या 11 शुक्रवारमध्ये किंवा 21 शुक्रवारमध्ये किंवा 5 शुक्रवारमध्ये काउंट करायचे नाही. वैभव लक्ष्मी व्रत तुम्ही 11 शुक्रवार केलं तर 11व्या शुक्रवारी उद्यापन करायचं, 21 शुक्रवार केलं तर 21व्या शुक्रवारी उद्यापन करायचं आणि 5 शुक्रवार केलं तर 5व्या शुक्रवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. वैभव लक्ष्मी व्रत आपण एक वेळा जेवण करून करत असतो, पण जर तुम्हाला उपवास झेपत नसेल तर तुम्ही उपवास न करता हे व्रत केलं तरीसुद्धा चालू शकतं. फक्त या दिवशी जे काही तुम्ही जेवण करत आहात तर ते सात्विक असावं, त्यामध्ये कांदा लसूणचा वापर नसावा आणि उपवास सोडण्यासाठी पण जे काही आपण स्वयंपाक बनवतो त्याच्यामध्ये शक्यतो कांदा लसूणचा वापर करू नका, कारण जो काही आपण स्वयंपाक बनवणार आहोत त्याचा सुद्धा नैवेद्य आपण देवीला दाखवत असतो, म्हणून कांदा लसूणचा वापर करायचा नाहीये. आणि या दिवशी स्वयंपाक बनवताना आवर्जून खीर बनवायची आहे. माता लक्ष्मीला खीर आवडीची आहे म्हणून खीर बनवू शकता. बाकी तुम्हाला जर खीर बनवायची नसेल तर कोणताही गोड पदार्थ तुम्ही बनवला तरीसुद्धा चालतो, फक्त या दिवशी गोड पदार्थ आवर्जून बनवायचा आहे. वैभव लक्ष्मी व्रताची पूजा जी असते ती सायंकाळी प्रदोष काळामध्ये केली जाते, सूर्य मावळल्यानंतर. प्रदोष काळ म्हणजे काय? सूर्य मावळण्याच्या 45 मिनिटं अगोदर आणि सूर्य मावळल्यानंतर 45 मिनिटं नंतर या वेळेत पूजा करायची असते. पण जर तुम्ही वर्किंग असाल, संध्याकाळी तुम्हाला पूजा करणं शक्य नसेल तर सकाळी तुम्ही पूजा केली तरीसुद्धा चालू शकतं किंवा दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही पूजा करू शकता, पण उपवास मात्र रात्री सोडायचा आहे. तुम्ही सकाळी जरी पूजन केलं तर संध्याकाळी तुम्ही ऑफिसवरून वगैरे जेव्हा घरी येता तर त्यावेळीसुद्धा देवासमोर दिवा, जिथे आपण पूजा केलेली आहे तिथे दिवा लावायचा, धूप अगरबत्ती ओवाळायची.
काहीतरी गोड बनवायचं, त्याचा नैवेद्य दाखवायचा किंवा जो काही स्वयंपाक तुम्ही बनवलेला असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर मग जेवण करून आपल्याला रात्री उपवास सोडायचा आहे. आणि सकाळी तुम्ही जेव्हा पूजा करता त्यावेळेला तुम्ही फळाचा, साखरेचा, दूध साखरेचा कशाचाही नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतो. उपवास करून जर तुम्हाला हे व्रत करायचं असेल तर तुम्ही साबुदाणा, भगर, राजगिरा, रताळी जे काही उपवासाचे पदार्थ आहेत ते एक वेळा खाऊ शकता आणि मग रात्री पूजा करून आरती कहाणी वाचून आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आणि जर तुम्हाला उपवास झेपत नसेल, डॉक्टरांनी उपवास करू नका असं सांगितलेलं आहे, पण तरीसुद्धा हे व्रत करण्याची इच्छा आहे तर तुम्ही जेवढा वेळ जेवढे टाईम जेवता तर ते तुम्हाला जेवण करायचं आहे आणि सेम या पद्धतीने फक्त पूजा तुम्हाला करायची आहे. पूजेसाठी तुमच्या घरात जिथे जागा आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची, त्यावर चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर वस्त्र अंथरून घ्यायचं, रांगोळी काढायची. कोणत्याही पूजेची सुरुवात दीपपूजनाने होते, त्यामुळे सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा, त्या दिव्याचं पूजन करून घ्यायचं. माता लक्ष्मीचा तुमच्याकडे जो कोणता फोटो असेल तो ठेवायचा. भगवान विष्णूंसोबत एकत्रित फोटो असेल तर तो ठेवला तरीसुद्धा चालतो आणि तो नसेल तर तुमच्याकडे वैभव लक्ष्मी मातेचं एखादं पुस्तक असेल तर एक पुस्तक माता लक्ष्मीचा तिथं ठेवलं तरीसुद्धा चालतं आणि दुसरं अजून एक पुस्तक तुम्हाला कथा वाचनासाठी घ्यायचं आहे. जे पुस्तक तुम्ही माता लक्ष्मी स्वरूप ठेवलेलं आहे तेच उचलून त्यातून कथा वगैरे तुम्हाला वाचायची नाहीये. चौरंगावर आपल्या उजव्या साईडला 2 विड्याची पानं ठेवायची किंवा थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावर गणपती बाप्पा स्वरूप एक सुपारी ठेवायची किंवा तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली तरीसुद्धा चालते. सुरुवातीला गणपतीचं पूजन करायचं, गणपती बाप्पा स्वरूप सुपारी किंवा गणपती बाप्पांची मूर्ती ताम्हणामध्ये घ्यायची, त्यावर अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर परत जागेवर ठेवायची, हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं. दुर्वा असतील तर दुर्वा, लाल फूल अर्पण करायचं आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर माता लक्ष्मीच्या फोटोसमोर थोडीशी तांदूळाची रास टाकायची, त्यावर हळद कुंकू टाकून घ्यायचं. त्यानंतर एक पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यावर कुंकवाने खालून वर अशा 5 उभ्या रेषा ओढून घ्यायच्या. त्या पाण्यामध्ये हळद कुंकू, एखादं फूल, सुपारी, 1 रुपयाचं नाणं टाकून त्यावर 5 आंब्याची पानं किंवा 5 नागवेलीची पानं ठेवायची आणि त्यानंतर परत एक छोटीशी प्लेट ठेवायची. त्या प्लेटमध्ये तांदूळ टाकायचे, त्या तांदूळांवर सुद्धा हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर एखादा सोन्याचा दागिना ठेवायचा. कोणताही सोन्याचा दागिना असू द्या, मी इथे बांगडी ठेवलेली आहे बघा. आणि त्यानंतर जे आपण कथा वाचनासाठी वैभव लक्ष्मी व्रताचं पुस्तक घेतलेलं आहे तर त्या ग्रंथाचं सुद्धा पूजन करून घ्यायचं आहे. माता लक्ष्मीचा फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, माता लक्ष्मीला हळद कुंकू अर्पण करायचं. तुमच्याकडे जर गजरा असेल, फुलं असतील तर ते अर्पण करायचे.
जे आपण सोन्याचा दागिना ठेवलेला आहे त्याचंसुद्धा हळद कुंकू अर्पण करून पूजन करायचं. त्यानंतर जो काही खिरीचा नैवेद्य तुम्ही बनवलेला असेल किंवा फळ, साखर, खडीसाखर जो काही तुम्ही नैवेद्यासाठी घेतलेला पदार्थ असेल तर त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे आपण कथा वाचनासाठी वैभवलक्ष्मी मातेचं पुस्तक घेतलेलं आहे ते हातामध्ये घ्यायचं. सुरुवातीला त्यामध्ये अष्टलक्ष्मी दिलेल्या आहेत त्या सर्वांना नमस्कार करायचा आणि त्यानंतर कथा वाचून घ्यायची आहे. कथा वाचन झाल्यानंतर आरती करायची आणि त्यानंतर मग आपण आपलं आसन सोडायचं आहे.
आणि रात्री मग तुम्ही उपवास सोडण्यासाठी जो काही स्वयंपाक बनवाल मग तो स्वयंपाक झाल्यानंतर त्याचासुद्धा नैवेद्य तुम्ही या पूजेला माता लक्ष्मीला दाखवू शकता. आणि त्यानंतर जो काही सकाळचा नैवेद्य असेल किंवा पूजेच्या वेळी दाखवलेला नैवेद्य असेल आणि हा स्वयंपाकाचा दाखवलेला नैवेद्य असेल तो आपण घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. उपवास सोडताना सुरुवातीला जो काही गोड पदार्थ आपण बनवलेला असेल तो खायचा आणि त्याच्यानंतर बाकीचं जेवण करून उपवास सोडायचा आहे. उद्यापनाच्या दिवशी सेम याच पद्धतीने पूजा करायची आणि 5, 7, 9 किंवा 11, 21 महिला तुम्हाला घरी बोलवायच्या आहेत, त्यांना हळदी कुंकू द्यायचं, त्यांची ओटी वगैरे तुम्हाला भरायची आहे आणि त्या ओटीमध्ये आवर्जून एखाद्या फळाचा समावेश करायचा आणि हे वैभवलक्ष्मी व्रताचं पुस्तकसुद्धा त्यांना भेट म्हणून द्यायचं आहे. याचबरोबर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्या महिलांना जेवण बनवू शकता, साधं जेवण, पूर्णावरणाचं जेवण किंवा अगदी तुम्ही फक्त खीर बनवली आणि त्या महिलांना खाऊ घातली तरीसुद्धा चालतं किंवा हेही शक्य नसेल तर चहा, दूधसुद्धा तुम्ही त्या महिलांना देऊ शकता. तर आपल्या इच्छेनुसार साधं सोपं याचं उद्यापन आपल्याला करायचं आहे. खूप काही घाट नाही घालायचा, अवघडामध्ये जायचं नाही. हां, तुम्हाला शक्य असेल, तुम्हाला जमत असेल तर तुम्ही नक्कीच करा, पण एवढा काही त्याचा अवडंबर करायचा नाही की त्या उद्यापनाला, त्या नियमांना घाबरून हे व्रत करावं की नाही करावं
अशी भीती मनात निर्माण होईल. नमस्कार.